महायुती सरकारचा दुसरा कार्यकाळ सुरू झाल्यापासून एक नाव कायमच चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलंय, ते म्हणजे धनंजय मुंडे. खरं पाहिलं तर गेल्या वर्षभरापासून मुंडेंवर राज्याच्या राजकारणाची नजर होती, कारण स्वतः शरद पवारांनी त्यांच्यावर न बोलण्याचा निर्णय घेतला होता. ते माझ्यावर पातळी सोडून टीका करताय असं म्हणत पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. शिवाय गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीतही पवारांनी आपला डाव टाकून पंकजा मुंडेंना पराभूत केलं होतं. विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडेंच्या बाबतीत सुद्धा तसंच घडणार असं बोललं जात होतं, पण त्यांनी आपला गड राखला. पण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांना अडचणींचा सामना करावा लागला होता, त्यामुळे त्यांचं मंत्रिपदही गेलं. दरम्यान आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना विविध माध्यमातून शुभेच्छा देण्यात आल्यात. तसंच ते पुन्हा मंत्रिपदी विराजमान व्हावेत यासाठी प्रार्थनाही करण्यात आली आहे. आणि सद्यस्थिती पाहिली तर त्यांच्या कार्यकर्त्यांची प्रार्थना फळाला येईल असंच दिसतंय. पण खरंच धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद भेटणार का? आणि भेटणारही असेल तर ते कसं? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसावर बोलूया. परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभरातून त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दरम्यान मुंडेंचे जवळचे सहकारी माजी आमदार RT Deshmukh यांचं निधन झाल्यामुळे मुंडेंनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचा जल्लोष न करण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना दिल्या होत्या. पण कार्यकर्ते बिंग कार्यकर्ते, त्यांना स्वतःच्या वडिलांच्या वाढदिवसाशी काही घेणं देणं नसतं, पण आपल्या नेत्याच्या वाढदिवसाची मात्र मोठी हौस असते. आता धनंजय मुंडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा तर भरपूर आल्यात, पण त्यातल्या दोन शुभेच्छा या चर्चेत राहिल्यात. परळी शहराच्या मुख्य चौकात धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारं बॅनर लावण्यात आलं होतं. पण त्या बॅनरवर धनंजय मुंडे यांच्यासह सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडचाही फोटो झळकलाय. या प्रकारामुळे काही प्रमाणात असंतोष व्यक्त होतोय. स्थानिक प्रशासकांनी हे बॅनर त्वरित काढून टाकण्याचे निर्देश दिले. आता परळी तर धनंजय मुंडेंचा गड आहे, त्यामुळे तिथे त्यांना शुभेच्छा भेटणं हे काही विशेष बाब नाहीये. पण मनोज जरांगे पाटलांचा बालेकिल्ला असलेल्या जालन्यात मुंडेंना विशेष शुभेच्छा भेटल्यात. शहरातील एका चौकात मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी भलं मोठं डिजिटल बॅनर लावून त्यावर चक्क जेसीबीच्या माध्यमातून दूध आणि त्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकून दुग्धाभिषेक केला. तसंच मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची मागणी सुद्धा केली आहे. आता सध्याची राजकीय स्थिती पाहिली तर मुंडेंच्या कार्यकर्त्यांची मागणी फळाला येत असल्याचं दिसतंय. कारण सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की मंत्री Sanjay Shirsat यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांच्या जागेवर धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात कमबॅक होणार आहे. म्हणजे बघा, सध्या स्थितीत पाहिलं तर महायुती सरकारमध्ये पडद्यामागे काहीतरी घडतंय हे सर्वांना माहिती आहे. शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांचं खच्चीकरण सुरू आहे, त्यात कोणतंही दुमत नाहीये. आणि या मंत्र्यांमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त अडचणीत एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat दिसताय.
सर्वात अगोदर तर त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमधील पंचतारांकित हॉटेल विट्स खरेदीत गैरव्यवहार केल्याचा आरोप करण्यात आला. आपल्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेत त्यांनी विट्स हॉटेलचा लिलाव जिंकला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. दरम्यान विरोधकांनी यंदाच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा लावून धरल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विट्स खरेदी प्रकरणी चौकशीचे आदेश दिले. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मंत्री संजय शिरसाट यांच्यावर शेंद्रा MIDC, Shahajapur MIDC आणि शहरातील जालना रोडवरील कवडीमोल किमतीत जमिनी खरेदी केल्याचा आरोप लावलाय. त्यामुळे मंत्री संजय शिरसाट हे अडचणीत आले आहेत. आता हे काय कमी होतं का की नुकतंच काही दिवसांपूर्वी संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस सुद्धा आली आहे. त्यांची आयकर विभागाकडून सुद्धा चौकशी होणार आहे. तर काही दिवसांपूर्वी त्यांच्या बेडरूम मधील सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात ते अर्धनग्न अवस्थेत सिगरेट ओढत होते. तसंच त्याच व्हिडिओत एक पैशांनी भरलेली सुटकेस सुद्धा दाखवण्यात आली होती. आता मंत्री संजय शिरसाट यांच्या अडचणी इथेच थांबत नाही, तर सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी सामाजिक न्याय खात्यात 5,000 कोटींच्या टेंडर घोटाळ्याचा आरोप केलाय. परिणामी असं दिसतंय की मंत्री संजय शिरसाट हे पूर्णतः अडकलेत. त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांचं सामाजिक न्याय मंत्रीपद धनंजय मुंडेंना देण्यात येऊ शकतंय. कारण महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात धनंजय मुंडे यांनी सामाजिक न्याय विभागाचं खातं सांभाळलं होतं. त्यावेळी त्यांनी उत्कृष्ट काम केल्याचं सांगितलं जातं. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे वाल्मिक कराडचा उपस्थित होतोय. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडचा सहभाग आढळला आणि त्यामुळेच मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता. पण आता वाल्मिक कराडच्या अटकेला 6 महिने उलटले आणि त्याच्यावर लावण्यात आलेल्या मकोका कायद्यावर अंतिम निकाल 22 जुलै रोजी येण्याची शक्यता आहे. गेल्या सुनावणीत कराडच्या वकिलांनी दावा केला होता की विरोधी पक्षाकडे कराड विरोधात मकोका लावण्यासाठी कोणताही सबळ पुरावा नाहीये, त्यामुळे त्यांची मकोकातून सुटका करण्यात यावी अशी मागणी कराडच्या वकिलांनी केली आहे. तर दुसऱ्या बाजूने वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून 22 जुलै रोजी कराड सुटणार असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल करण्यात येतोय. त्यामुळे कराड जर सुटला तर मुंडेंच्या मंत्रिपदाच्या रस्त्यातील सर्वात मोठा काटा दूर होईल. तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय? धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात वापसी होणार का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.